नमस्कार, मी सौ Manisha Patil, इचलकरंजी फायटर टीममधून आहे. आपण बाजारात मिळणारी सर्वच फळे खातो का? नाही. फळांबरोबरच आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी बेरीजचीही आवश्यकता असते. त्यासाठीच आमच्या WeRMore कंपनीने Berry plus हे फूड सप्लिमेंट आणलेले आहे. ह्या फूड सप्लिमेंटमध्ये निवडक बेरीजचा वापर केला असल्याने याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. आपल्या शरीराला बेरीजची आवश्यकता का आहे? तर कॅन्सर पेशींना मारण्याचे महत्त्वाचे काम ह्या बेरीज करत असतात. त्याबरोबरच कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्याचे, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याचे महत्त्वाचे काम करत असतात. बेरीजमुळे हेअरफॉल कमी होतो, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते, हिमोग्लोबिनची मात्रा वाढते व बीपी नियंत्रित ठेवण्याचे महत्त्वाचे काम ह्या बेरीज करत असतात. ह्या फूड सप्लिमेंटमध्ये ज्या बेरीज वापरलेल्या आहेत त्यामध्ये गोजीबेरी. गोजीबेरी ही त्वचेच्या नवीन पेशींना पोषण देण्याचे काम करते. त्याबरोबरच त्वचा मऊ व चमकदार बनवते. भूक लागण्यासाठीही या बेरीजचा वापर केला जातो. कॅनबेरी तोंडाचे आरोग्य सुधारते, किडनीवरती नियंत्रण ठेवण्याचे काम करते, कॅन्सर पेशींना मारण्याचे महत्त्वाचे काम ह्या करत असतात. नोनी कॅन्सर, संधिवात, उच्च रक्तदाब, मधुमेह यावर उपयोगी आहे. मालबेरी ह्या कॅन्सर पेशींना मारण्याचे काम करतात, तसेच रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्याचे काम केले जाते. बार्ली कॅन्सर पेशींना मारण्याचे महत्त्वाचे काम, त्याबरोबर आतड्यांचे आरोग्य सुधारते, प्रतिकारक शक्ती वाढते व हाडे मजबूत होतात. ह्या बेरीज बरोबरच द्राक्ष, करवंद, चेरी, ब्लूबेरीही यामध्ये वापरण्यात आलेले आहेत. असे हे फूड सप्लिमेंट Berry plus आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी एक वरदानच आहे. ज्यांना कोणाला असे वाटते की मला भविष्यात कॅन्सर होऊ नये, त्यांनी हे Berry plus अवश्य वापरावे. Thank you.